जो आर्थिक संपन्न झाला तो खऱ्या अर्थाने या समाजामध्ये पुढे जाणार आहे, त्याला मान सन्मान मिळणार आहे. मग या शेतकऱ्याला मान सन्मान दिला हे चुकलंय का? राजू शेट्टीचं नेमकं चुकलंय काय? पाचशे त्रेचाळीस पैकी पाचशे बेचाळीस खासदार या सगळ्या शहरी असतील, ग्रामीण असतील, इतर मतदारसंघातील सर्व प्रतिनिधींना आपण सोडून देऊया, परंतु एक खासदार आपल्या शेतकऱ्यांच्या हक्काचा, एक खासदार आपल्या सर्वसामान्यांचा आवाज या संसदेमध्ये उचलणारा, एक खासदार आपल्यातलाच गोरगरीब शेतकऱ्याच्या खांद्यावर जन्माला आलेला एक शेतकऱ्याचा पोरगा. फार वेदना होत आहेत. अरे हजारो कोटी रुपयाची बिलं आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये या नेत्याने कुठल्याही परताव्याची अपेक्षा केली नाही, कुठल्याही मताची अपेक्षा केली नाही, परंतु हा नेता चोवीस तास रात्रीचा दिवस करून या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढत असताना चांद्यापासून बांद्यापर्यंत अगदी महाराष्ट्र पायाखाली घालून फक्त मतदारसंघापुरता मर्यादित न राहता या भारतातला प्रत्येक शेतकरी माझा भाऊ आहे, त्या शेतामध्ये राबणारी प्रत्येक स्त्री माझी बहीण आहे, तिच्या डोळ्यामध्ये आलेला अश्रू आपल्याला पुसायचा आहे, हा उद्देश घेऊन लढणारा हा नेता. मनामध्ये इच्छा असूनही मित्रांनो आम्ही मतदान या नेत्याला देऊ शकत नाही, पण आम्ही काय करू शकतो? आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करू शकतो की भावांनो, राजू शेट्टी खासदार होणं फक्त हातकणंगल्याची गरज नाही, ही गरज आहे तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची, नव्हे नव्हे तर सगळ्या भारतातल्या शेतकऱ्यांची गरज आहे. कारण आज प्रस्थापितांच्या विरोधात आवाज उठवायला कोणी तयार नाही.